शहरात असलेले खुले भूखंड आणि प्लॉटवर कर आकारण्यात केली जात नव्हती. मात्र आता याची कर आकारणी करण्याचा निर्णय छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेने घेतला आहे. याची अंमलबजावणी येत्या नवीन आर्थिक वर्षापासून केली जाणार आहे. आगामी आर्थिक वर्षात छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या आर्थिकदृष्ट्या आत्मनिर्भर करण्याचा निर्णय मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी घेतला असून त्यासाठी मनपाच्या उत्पन्नाचे स्रोत वाढविणे यावर भर देण्यात येणार. मात्र आतापर्यंत ज्या मालमत्ता कर आकारणीतून सुटल्या आहेत त्याचा शोध घेऊन त्या मालमत्तांना नवीन रेडनेकरच्या दरानुसार कर आकारणी केली जाणार असून तसे निर्देशही आयुक्तांनी सर्व झोन कार्यालयात दिले. 1 एप्रिलपासून यावेळी कर आकारणी करण्यात येणार आहे. छत्रपती संभाजीनगरातील खुले भूखंड व प्लॉट धारकांनी आपापल्या मालमत्तांना कर आकारणी करून घेणे आवश्यक आहे. मात्र अजूनही शहरातील बहुतांश खुल्या भूखंड धारकांनी कर आकारणी केली नसल्यामुळे त्यांच्याकडून कर आकारणी करण्याचे निर्णय मनपा प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांनी घेतले. 1 एप्रिलपासून या मोहिमेला प्रत्यक्ष सुरुवात केली जाणार आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.